Kolhapuri चप्पल भारतासह भारताबाहेरील नागरिकांना भुरळ घालणारी अशी ही कोल्हापुरी चप्पल, ज्यामध्ये बारीक कलाकुसर, नक्षीकाम असं केलेलं असतं आणि त्याच पद्धतीने पारंपरिक अशी ही चप्पल आहे जी प्रत्येकालाच नेहमी भुरळ घालते. मात्र ह्या चपलेने आहे गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापूरला पुन्हा एकदा चर्चेत आणलेलं आहे. कोल्हापूरमध्ये तयार होणारी ही खास कोल्हापुरी चप्पल आहे जी इटालियन फॅशन ब्रँडने तिची कॉपी केली आणि त्यानंतर एक वादविवाद निर्माण झाला. यानंतर मग सगळ्याच घडामोडी पाहता ह्या कोल्हापुरी चप्पलच्या बाबतीत इटालियन फॅशन ब्रँडने माघार घेत हे मान्य केलं की ही कोल्हापुरी चप्पलच आहे. हाच फॅशन ब्रँड आता कोल्हापूरच्या कारागिरांना घेऊन पुन्हा एकदा कोल्हापुरी चप्पल तयार करतोय. मात्र जो इटालियन फॅशन ब्रँड आहे त्याच देशातील एका नागरिकाने कोल्हापूरच्या एका कारागिराकडून ही चप्पल तयार करून घेतलेली आहे. ही चप्पल ज्यामध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत, त्याचबरोबर ह्याची एक आगळी वेगळी अशी कलाकुसर देखील ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. दिल्लीपर्यंत गेलेली ही कोल्हापूरची चप्पल आहे जी सध्या इटा इटलीसाठी रवाना होणार आहे आणि त्याच चप्पलेचा आपण प्रवास ज्या कारागिराने ही चप्पल घडवली त्याच्याकडनंच जाणून घेणार आहोत. कशी निर्मिती झाली आहे या चप्पलेची, चला जाणून घेऊया थोडक्यात. कागल तालुक्यातील बानगे गावच्या राजेंद्र गोविंदा शिंदे यांनी तयार केलेली कोल्हापुरी चप्पल निघाली आहे प्राडाच्या गावी. त्यांनी तयार केलेली कोल्हापुरी चप्पल दिल्ली येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट ठरली आहे. या चपलेच्या जोडीची किंमत एकावन्न हजार रुपये असून त्यांच्या या नाविन्यपूर्ण चपलेला इटलीतून मागणी आली आहे.
बानगेमध्ये बानगे गावामध्ये जे कुस्ती पंढरी गाव आहे आमचं, त्यामध्ये सात दहावीपर्यंत शिक्षण झालं माझं. दहावीनंतर माझं B A B Ed B A B एडला selection गारगोटीमध्ये झालं. गारगोटीमध्ये शिक्षण घेत असताना आमच्या मामाचंच दुकान होतं चप्पलचं आणि आमचा पारंपरिक व्यवसाय असल्यामुळं मला त्या मामाच्या दुकानावर बसण्याची संधी मिळाली, काम करायची इच्छा असल्यामुळं. तर माझं बी ए बी एड चालू असताना एक लेसन मला मडिलगे गावामध्ये पडला, जे गाव चप्पलमधलं सर्वात प्रसिद्ध गाव आहे. त्या त्या गावच्या आमच्या गुरूंना, ते नंतर माझे गुरु झाले, तर त्या गुरूंना नॅशनल अवॉर्ड दोन ते तीन प्रकारचे मिळाले त्यांच्या चप्पलला, त्यांना अजून मिळालेलं नाही. तर त्यांच्या घरी मला जायचा योग आला त्या चार वर्षामध्ये. तिथं गेल्यानंतर माझी ओळख झाली, माझं काम त्यांना दाखवलं, त्यांना आवडलं. त्याच्यानंतर साडेतीन महिने मी त्यांच्या घरी होतो. त्या साडेतीन महिन्यामध्ये त्यांनी जे मला सांगितलं आणि मला जेवढं त्यांच्याकडून शिकायला मिळालं, त्याच्यानंतर माझं बी ए बी एड कंप्लीट झाल्यानंतर मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर एम I D सीमधले जॉब आलेला असताना सुद्धा नाकारून आणि बी ए बी एडचा शिक्षकीय पेशा पैशाच्या अभावी मी न करू शकल्यामुळं मी स्वतःचाच व्यवसाय करायचं ठरवलं आणि तो व्यवसाय करत असताना सुरुवात माझी साडेचारशे पाचशे रुपयेच्या चपलापासून झाली. ट्रेनिंग देऊन माझ्या मला जी कला आवश्यक आहे ती कला त्यांच्याकडून करून घेऊन होलसेल टाईप मार्केटमध्ये मी आता स्वतः आहे. परंतु एक गोष्ट सांगायची आहे मला, बऱ्याच वर्षानंतर मला एक गोष्ट साहेबांच्या थ्रू मिळाली की इटलीची एक ऑर्डर आहे. त्या पार्टीचं असं मत आहे की माझ्या पायात चप्पल करायची आहे, परंतु आज मार्केटला ती डिझाईन अवेलेबल नसली पाहिजे. आता कोणीही करत नस जेवढे चर्मकार समाजातील लोक आहेत चप्पल करतात त्यांनी केलेली नसली पाहिजे, मार्केटला ते चप्पल अवेलेबल नसलं पाहिजे आणि जी व्यक्ती माझी चप्पल बनवणार आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्यात केली नसली पाहिजे. अशा प्रकारची ऑर्डर मला इटलीतून मिळाली आणि ती मी करण्यासाठी घेतली, ते चॅलेंज स्वीकारलं आणि ती आज रोजी माझ्याकडे चप्पल तयार आहे, जी तुम्हाला मी दाखवू शकतो या ठिकाणी. तर याचं दोन ते दो चार ते पाच वैशिष्ट्य आहेत. त्यातलं पहिलं वैशिष्ट्य मला सांगायचं आहे की या चप्पलची चमक जी आहे, शेतीची मशागत करत असताना शेताला जे जे गोष्ट करावी लागते तशा प्रकारे चमड्याला सुद्धा चमडं मार्केटमधून आणल्यापासून चप्पल बनेपर्यंत जी गोष्ट करावी लागते ती पूर्ण गोष्ट मी याच्यावर केलेली आहे. जी गोष्ट कुणाला कुणाला करावीशी वाटत नाही आमच्या चर्मकार बंधूंना, कारण याच्यामध्ये खूप वेळ लागतो, लोक कमी वेळ देऊन काम करतात. मी मला जे गुरुने मला जे शिकवलंय त्याप्रमाणे मी काम करतोय आणि ते काम केल्यानंतर या चप्पलवर चमक आलेली आहे आणि ही चमक चमक कधीही न जाणारी चमक आहे. हे पहिले वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य, या चप्पलला मी खाली सुद्धा डिझाईन केलेलं आहे, जे डिझाईन शक्यतो कोणी करत नाही आणि हे हे डिझाईन केलेलं आहे, चप्पल वापरलं तरी हे डिझाईन शक्यतो जाणार नाही अशा प्रकारचं डिझाईन मी बनवलेलं आहे. अंगठ्याचं वैशिष्ट्य आणि मजगीचं वैशिष्ट्य बघूया. मजगीचं वैशिष्ट्य असं आहे, मजगीला जी पद्धत तयार केलेली आहे चप्पलच्या तीच पद्धत मी अंगठ्याला वापरलेला आहे, म्हणजे त्याचं कॉम्बिनेशन होण्यासाठी चप्पलचं जराचं जराचा गोट सुई सुईमध्ये जर वळून त्याला मी ज अगदी सूक्ष्म धारेच्या नोकिल्या वस्तूनं आरीनं मी ते गुलाई केलेली आहे, तशी सेम अंगठ्याला केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कला आहे. हा अंगठा आणि ही चप्पल आजपर्यंत कोणी बनवलेलं नाही आणि मी सुद्धा बनवलेलं नव्हतं, असं हे चप्पल आहे. त्याच्यात आता अजून पुढे जायचं असेल तर पानाचं वैशिष्ट्य सांगतो. या पानाचं वैशिष्ट्य असं आहे की हे पान मी सुद्धा आजपर्यंत बनवलं नव्हतं आणि ह्याच्या खाली एक पान आहे, तर ही दोन पानं, हे कोल्हापुरी चप्पलमध्ये दोन पानं येतात मॅडम. तर हे जे पहिलं पान आहे आणि हे दुसरं पान आहे, ह्याचे मी आठ ते दहा प्रयोग केले आणि त्या त्याच्यानंतर हे तयार झालेली दोन पानं आहेत. हे पान आजपर्यंत कुणी बनवलेलं नाही.
मार्केटला हे चप्पल अवेलेबल नाही. अशा प्रकारचं हे पान मी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे वेण्या वेण्या पंचवीस पंचवीस एम एम जागेमध्ये मी वीस वीस वेण्या तयार केल्या. जवळजवळ एक एम एमची एक वेणी आहे. एका वेणीमध्ये तीन पदर असतात, तीन पदराची एक वेणी असते आणि ती एक वेणी एक एम एमची आहे. तर ह्या वेण्या मी या या चप्पलमध्ये लावलेल्या आहेत. ज्या अशा प्रकारच्या वेण्या लावणारा अशा कमी जागेत आणि व्यवस्थित मेजरमेंटनुसार काम झालेलं हे एकमेव चप्पल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, जे आता आपल्या समोर आहे. त्याच्यानंतर सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट, या चप्पलला गोट तयार केलेला आहे. या चप्पलचा गोट आहे. गोट म्हणजे शिलाईच्या अगोदरची तयार झालेली गोट गोट हा आहे. हा गोट आहे, इथून स्टार्ट केलाय तो इथपर्यंत आहे. लोक चप्पल तयार करून मग गोट मारतात, मी अगोदरच मारलेला आहे गोट. आणि हा गोट टिकावा म्हणून साईडची जी बॉर्डर आहे, साईडचं जे तळ आहे ते मी थोडंसं एक एम एम बाहेर काढलेलं आहे की ठोकर लागली तर याला लागायला पाहिजे खालच्या तळाला आणि नंतर ती गोटला लागला पाहिजे, कारण गोट तुटू नये म्हणून जास्तीत जास्त वर्षे गोट राहावा अशा प्रकारची रचना या चप्पलची केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट मॅडम मला सांगायची की या चप्पलचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे जे कुणालाही आज तागायला शक्य झालं नाही. दोन हजार अकराला ज्यावेळी गारगोटीमध्ये स्पर्धा घेतली गेली एका संस्थेच्या माध्यमातून, त्यावेळेला अठरा जणांची चप्पल त्या ठिकाणी आली होती, अठरा जणांची. त्यामध्ये माझं एकमेव चप्पल होतं त्यावेळेला दोन हजार अकराला की ज्याचं एका पायाचं वजन हे दोनशे चौऱ्याऐंशी ग्रॅम होतं आणि दुसऱ्या पायाचं वजन सुद्धा दोनशे चौऱ्याऐंशी ग्रॅमच होतं. की आज सुद्धा मी हे चप्पल इतक्या वर्षाने बनवले, पण आज सुद्धा माझ्या या चप्पलचं वजन दोनशे अकरा ग्रॅम आहे आणि या पायाचं वजन सुद्धा दोनशे अकरा ग्रॅमच आहे. म्हणजे हे वैशिष्ट्य आहे, हे जे मुख्य वैशिष्ट्य आहे हे अतिशय तन्मयतेनं तन्मयतेनं लक्ष विचलित न होऊ देता ऑपरेशन करताना लोक, डॉक्टर लोक जे काम करतात तशा प्रकारची जर तुमची तयारी असेल तरच हे वर्क होऊ शकतंय, अन्यथा तुमच्या वजनामध्ये फरक पडणार, कलेमध्ये फरक पडणार, सर्व गोष्टीमध्ये फरक पडणार, असं माझं मत आहे. आजपर्यंत कुणीही शक्य न केलेली गोष्ट मी केलेली आहे. दोन्हींचं वजन सेम आहे आणि संपूर्ण चप्पल मेजरमेंट मेजरमेंटच्या मेजरमेंटनुसार बनलेलं आहे.
किंमत किंमत
आता आता दुसरी गोष्ट अशी आहे, हे चप्पल पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी मला दिल्लीला जाण्याचा योग आला, जिथं international trade fair, India international trade fair I I T F Delhi Pragati मैदानमध्ये असते, चौदा ते सत्तावीस नोव्हेंबर या वेळेत असते प्रत्येक वर्षी. त्या ठिकाणी मला जाण्याचा योग आला.
माननीय मंत्री मंत्री महोदय प्रकाशराव आंबेडकर साहेब आणि माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून मला दिल्लीमध्ये स्टॉल या प चप्पलचे प्रदर्शन करण्याची मला संधी मिळाली. तर या चप्पलचं वैशिष्ट्य मी त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की प्राडा प्राडा नावाची कंपनी आज कोल्हापूरमध्ये येऊन आमच्या कारागिरांचा कोल्हापूर चप्पलची माहिती जाणून घेऊन आपल्या कंपनीला कोल्हापुरी चप्पल बनवायचं ते ट्रेनिंग देत आहेत. परंतु मला मला असं सूचित करायचं होतं त्यांना, सव्वा दोनशे ते अडीचशे रुपयाची चप्पल जर प्राडा आपलं नाव या ठिकाणी टाकून एम्बॉईज करून जर ती सव्वा लाखाला विकू शकतात, तर या या युनिक चप्पलची, या ट्रॅडिशनल चप्पलची, या अतिशय सूक्ष्म वर्क केलेल्या चप्पलची किंमत काय होईल? मग तिथं असणारे वार्ताहर आणि मंत्री महोदय म्हटले की आणि एम डी साहेब म्हटले की हे करोडोमध्ये जाऊ शकते, परंतु मिनिमम जर याची किंमत ठरवायची झाली तर तिथं सर्वानुमते अशी ठरली पन्नास ते एकावन्न हजार रुपये ला ही चप्पल गेली तर हरकत नाही. त्यामुळे या चप्पलची आज रोजी पन्नास एकावन्न हजार रुपये किंमत आहे, जी दिल्लीमध्ये मी जाहीर केली सर्वानुमते. आणि आज सुद्धा हे चप्पल इटलीला जात आहे. आज ते आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये हे चप्पल कुरिअर इटलीला होणार आहे.
राजेंद्र शिंदे यांनी तयार केलेली चप्पल साता समुद्रापार आता थेट इटली देशात जाणार आहे. परंतु त्यांनी एवढ्यावरच समाधान मानले नाही, तर त्यांनी कोल्हापुरी चप्पलचं नाव वर्ल्ड रेकॉर्डच्या यादीत नेण्याचा निर्णय घेतलाय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढे आपले चर्मकार बांधव आहेत त्यांच्या त्यांच्या वतीनं सांगायचं आहे, जर कोणाला Guinness book of world record करायचं असेल चप्पलच्या माध्यमातून तर ते चप्पल आपण बनवायचं आहे. तर मी ते मी ते चॅलेंज आज रोजी स्वीकारलेलं आहे. मला Guinness book of world record करायचं आहे, कोल्हापुरी चप्पल एक चप्पल बनवायची आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुबक, अतिशय नक्षीकाम, अतिशय कमी वजनाची आणि जी मी चप्पल बनवल्यानंतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीने ती चप्पल बनवता कामा नये, बनवता आली नसली पाहिजे, अशी चप्पल बनवायचा मानस आणि माझं ध्येय आहे आणि ते मी लवकरच पूर्ण करणार आहे, हे ह्या माध्यमातून मी सांगू शकतो.
आपण जी पाहिली ही चप्पल आहे, ज्या दोन्ही पायातील चप्पलांच्या वजन आहे ते सारखंच आहे. त्याचबरोबर ह्याच्यावरती पुढच्या बाजूने देखील नक्षीकाम करण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने पाठीमागच्या बाजूने देखील नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. कोल्हापुरातील हे एकमेव असं चप्पल आहे जे आजपर्यंत कोणीही तयार केलेलं नाहीये आणि त्यामुळेच ह्या चप्पलेला एक वैशिष्ट्य निर्माण झालेलं आहे. अशा पद्धतीने चप्पल तयार करून राजेंद्र शिंदे यांनी कोल्हापूरच्या शिरपेचात एक मानाचा तुरा तर रोवला गेलाच आहे. मात्र अशाच पद्धतीच्या चप्पलांना जर मागणी आली तर इतर फॅशन ब्रँड कोल्हापूरमध्ये येऊन कोल्हापूरच्या कारागिरांबरोबर सामंजस्य करार करण्यापेक्षा आहे त्याच का कारागिरांकडनं जर देश विदेशामध्ये कोल्हापुरी चप्पल पोचली तरच खरी कोल्हापूरची परंपरा देखील जपली जाणार आहे. मात्र त्याचबरोबर राजेंद्र शिंदे यांनी जो मानस आपल्याला सांगितलेला आहे तो म्हणजे त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आहे, त्यासाठीच आता त्यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे आता कोल्हापूरकरांना प्रतीक्षा आहे की वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झळकणाऱ्या कोल्हापुरी चपलेची. तुम्हाला कशी वाटली ही स्टोरी आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmatसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.